DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभाग डहाणू व सानवी सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा उर्से येथे दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता साक्षरता व आर्थिक साक्षरता कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात तब्बल 296 महिला पालकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने झाली. इयत्ता आठवीतील विद्यार्थिनींनी आदिवासी नृत्य सादर करून मान्यवरांचे स्वागत केले. शाळेतील शिक्षक गवडी सर यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सानवी सामाजिक संस्थेतर्फे ईसा रावत मॅडम, जिओ रोटी घरतर्फे राजेश शहा सर, सीमा आमरे मॅडम तसेच प्रकल्प शिक्षण विस्तार अधिकारी शेटे सर व देशमुख सर यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेत जागेची कमतरता असल्याने हा कार्यक्रम गावातील आदिवासी सामाजिक हॉल येथे ग्रामस्थांच्या सहकार्याने घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेची व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची पूजा व दीपप्रज्वलन करून झाले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागतगीत सादर केले. मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तूंनी सत्कार करण्यात आला. यानंतर शाळेतील विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत आदिवासी नृत्य सादर केले. पुढील कार्यवाहीचे सूत्रसंचालन रावत सर यांनी करताना महिलांना संबोधित केले. त्यांनी महिलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, तसेच साक्षरतेच्या माध्यमातून स्वावलंबन कसे साधता येईल हे समजावून सांगितले. विद्यार्थ्यांनी यावेळी पालकांच्या नावाची लेखन प्रक्रिया करून घेतली आणि पालकांना बाराखडी लिहिण्यास प्रवृत्त केले. या उपक्रमामुळे पालक विद्यार्थी सुसंवादाला विशेष महत्त्व लाभले. कार्यक्रमानंतर उपस्थित महिला, पालक व मान्यवरांसाठी दुपारच्या भोजनाची व्यवस्था शाळेमार्फत करण्यात आली होती. यावेळी सर्व महिला पालकांना साडी, साखरेचे पाकिट, चहा पावडर अशा भेटवस्तू सानवी सामाजिक संस्थेतर्फे देण्यात आल्या. या भेटीमुळे महिलांचा आनंद द्विगुणित झाला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी "मी शिकणारच" ही प्रतिज्ञा घेतली, तर मातांनी "मी माझ्या मुलाला शिकवणारच" असा ठाम निर्धार व्यक्त केला. या घोषणांनी संपूर्ण सभागृह दणाणून गेल्याने कार्यक्रमाला प्रेरणादायी सांगता मिळाली. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.